Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
देवधरी येथे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा 56वा पुण्यस्मरण सोहळा संपन्न. राळेगाव तालुक्यातील देवधरी येथे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त 3 दिवसीय समारोह सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. 7 जानेवारी 2025ला सायंकाळी 5:30 वाजता घटस्थापना पूजन करण्यात आले. 6 वाजता सामुदायिक प्रार्थना घेण्यात आली. हभप डॉक्टर बोधाने यांचे सामुदायिक प्रार्थनेवर मार्गदर्शन करण्यात आले. सायंकाळी 9 ते 10 वाजता भागवत प्रवक्ते हभप गणेश शिंदे महाराज बोरी वर्धा यांचा भारुडाचा कार्यक्रम करण्यात आला होता. 8 जानेवारीला पहाटे 5:30 वाजता सामुदायिक ध्यान प्रार्थना घेण्यात आली. हभप श्री सुरेशदादा सोनटक्के गुरुदेव प्रचारक यांचे सामुदायिक प्रार्थनेवर मार्गदर्शन करण्यात आले. दुपारी 12 ते 1 वाजता महिला गुरुदेव सेवा भजन मंडळ देवधरी यांचा भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. सायंकाळी 7 वाजता सामुदायिक प्रार्थना घेण्यात आली. सामुदायिक प्रार्थनेवर गुरुदेव सेवा भजनी मंडळ मोहुर्ली यांचे मार्गदर्शन करण्यात आले. रात्री 8:30 वाजता हभप दत्ता महाराज यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम करण्यात आला. 9 जानेवारी 2025ला पहाटे सामुदायिक ध्यान घेण्यात आले. सामुदायिक ध्यानावर हभप श्री दिगंबर कुंबरे यांनी मार्गदर्शन केले. सकाळी 8 वाजता गावातील प्रमुख मार्गाने टाळमृदुंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात वंदनीय तुकडोजी महाराजांचा जयघोष करीत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी आपापल्या घरासमोर रांगोळी काढून पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी देवधरी गावातील आणि बाहेर गावातील दिंड्यांनी सहभाग घेतला होता. दुपारी 2 वाजता हभप श्री मातेकर महाराज शरद माता कोरपना यांच्या काल्याचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम साध संगत गुरुदेव सेवा भजन मंडळ अष्टोना यांनी केला. दुपारी 4:45ला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रद्धांजलीवर हभप श्री किसनरावजी भुजे अखिल भारतीय गुसेम प्रचारक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महिला पुरुष गुरुदेव सेवा भजन मंडळ तसेच गावातील सर्व गुरुदेव प्रेमी मंडळी उपस्थित होती. वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.